स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर तालुक्यातील मौजे चांदज गावात गुप्तधन काढण्यासाठी तंत्रमंत्राच्या आधाराने खड्डा खोदणाऱ्या आठ जणांच्या टोळीला बोरी पोलिसांनी रंगेहात पकडले. महाराष्ट्र जादूटोणा व अघोरी प्रथा प्रतिबंधक अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई प्रकाश लिंबाजी मोरे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार बोरी यांनी फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा क्रमांक दोनशे तीस दोन हजार पंचवीस कलम दोन सी तीन दोन महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंधक कायदा अंतर्गत दाखल करण्यात आलाय. पकडलेले आरोपी शेख खाजा शेख यासीन, वयवर्ष पासष्ट, राहणार परभणी, पुरुषोत्तम शंकरराव पद्मगिलवार, वयवर्ष ब्याऐंशी, परभणी, संतोष ज्योतिराव घोडसे, वयवर्ष सेहेचाळीस, राहणार रेणापूर लातूर, उद्धव पांडुरंग सुमकराव, वयवर्ष पंचावन्न, राहणार चाकूर, विठ्ठल तुळशीराम जाधव, वयवर्ष पंचेचाळीस, चाकूर लातूर, जमीर खान अमीर खान, वयवर्ष चौतीस, पाथरी, शेख अन्यर शेख अब्दुल गनी, वयवर्ष पस्तीस, पाथरी आणि इब्राहिम खान अजीज खान, वयवर्ष एक्केचाळीस, पाथरी. ही घटना पंचवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास जुने चांदज गावात घडली. आरोपी मंडळी संगनमत करून तंत्रमंत्राच्या आधारे गुप्तधन काढण्यासाठी गावठाण शिवारात खड्डा खोदत होती. माहिती मिळताच बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांनी P S I S M Thorave, P S I Mahadev Gaikwad व इतर पथकासह घटनास्थळी धाव घेतली व सर्व आरोपींना ताब्यात घेतले. गुन्हा पोलीस अधिकारी शेख करीम यांनी दाखल केला असून तपास पोलीस उपनिरीक्षक एस एम थोरवे करत आहेत. पोलिसांनी या कारवाईत आरोपींना घटनास्थळीच पकडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जादूटोणा व अंधश्रद्धेच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्यांना कायद्याने कठोर शिक्षा केली जाईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.